नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभाग भरती 2024 अंतर्गत राज्यातील विविध परिमंडळांतर्गत उमेदवारांची निवड तसेच जॉईनिंग संदर्भात आदेश देखील देण्यात आलेले आहेत. एकापेक्षा जास्त परिमंडळांतर्गत उमेदवारांची निवड देखील झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो पहा, ज्या ठिकाणी तुमची फायनल जॉईनिंग झालेली आहे आणि जर इतर परिमंडळांतर्गत जर तुमची निवड यादीमध्ये नाव असेल आणि कागदपत्रे पडताळणी करून तुम्ही जॉईन एकच ठिकाणी एकाच परिमंडळांतर्गत जॉईनिंग तुम्ही केलेली असेल तर त्या जागा वॅकंट राहिलेल्या आहेत. ठीक आहे, त्यामुळे जे उमेदवार वेटिंगवरती आहेत अशा उमेदवारांच्या नावाची शिफारस यादी परत एकदा लावण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये काय सांगण्यात आलेले आहे त्या संदर्भात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या नियुक्ती संदर्भात योग्य माहिती भेटेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी ही अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे जलसंपदा विभागामार्फत. यामध्ये विविध परिमंडळांतर्गत जॉईनिंगचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. ओके, सो CEA या पदाकरिता या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. यामध्ये जे काही वर्धा सिंचन मंडळ आहे, अमरावती, यवतमाळ, अकोला, पुन्हा शेगाव, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, तसेच नागपूर, नागपूर यांत्रिकी मंडळ आहे, विदर्भ जलविद्युत व उपसा सिंचन मंडळ नागपूर आहे. ओके, सामग्री संकलन नियोजन तसंच जलविज्ञान मंडळ नाशिक, पाटबंधारे संशोधन विकास संचालनालय मंडळ पुणे यांच्या अंतर्गत विविध पदांच्या विद्यार्थी मित्रांनो जॉईनिंगचे ऑर्डर देण्यात आलेले आहेत. पहा विषय काय आहे तर जलसंपदा विभागामार्फतची गट ब अराजपत्रित व गट क सरळसेवा भरती सन 2023 अंतर्गत प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची नियुक्ती कार्यवाहीबाबत. ठीक आहे, तर पहा जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश आहे त्या उमेदवारांकरिता अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. त्यांच्या नियुक्ती संदर्भात या ठिकाणी कार्यवाही करण्यात आलेली आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता काय होईल पहा, एक जे काही प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या नावाची निवड यादी अर्थात शिफारस यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात येईल. त्या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर पहा जे काही संदर्भ आहे जॉईनिंग संदर्भाचा, त्या संदर्भाच्या अधीन राहून विषयांकित प्रकरणे समन्वय समितीमार्फत गट क सरळसेवा भरती संदर्भात उमेदवारांची शिफारस यादी नियुक्तीविषयक कार्यवाही करण्याकरिता संबंधित कार्यालयास शिफारस करण्याबाबत परिमंडळास प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सर्व परिमंडळ स्तरावरून महामंडळ प्रवेश मंडळ प्राधिकरण कार्यालय यांच्या अंतर्गत उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारशी केलेल्या आहेत. ठीक आहे, तर पहा त्यानुसार सर्व मंडळ कार्यालयातील नियुक्तीविषयक कार्यवाही पूर्ण झालेली आहे. तर उर्वरित वैध प्रमाणपत्राची शहानिशा करून नियुक्ती कारवाई चालू आहे. ओके, सो परंतु त्या महामंडळ प्रवेश मंडळ प्राधिकरण कार्यालयाकडे शिफारशी करण्यात आलेल्या उमेदवारांपैकी काही उमेदवार कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित नव्हते. तसेच काही उमेदवारांनी इतर विभागामध्ये नियुक्ती किंवा निवड झालेली असून जलसंपदा विभागात पद स्वीकारण्यास इच्छुक नसल्याचे कळवले आहे. त्यामुळे या जागा काय राहिलेल्या आहेत, वॅकंट राहिलेल्या आहेत. त्यामुळे वेटिंगवरती जे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्या अनुषंगाने आपले महामंडळ प्रदेश मंडळ प्राधिकरण अंतर्गत परिमंडळ स्तरावरून नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी जे उमेदवार मंडळ स्तरावर कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित नव्हते, रुजू होण्यास इच्छुक नव्हते, अशा उमेदवारांनी स्वयंघोषणापत्र प्रमाणपत्र दिलेले आहे. तसेच उमेदवार कागदपत्रे पडताळणी या सेवेच्या ज्या काही अटी आणि शर्ती आहेत त्या पूर्ण करीत नसल्यामुळे त्यांना अपात्र करण्यात आलेले आहे. ठीक आहे, सो अशा वेळी पहा विद्यार्थी मित्रांनो, केवळ अशा पदांकरिता पहिला एक टप्प्यामध्ये जे काही प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत त्यांच्या नियुक्तीकरिता या ठिकाणी शिफारस यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार शिफारस यादीबाबतची कार्यवाही आचारसंहिता लागण्यापूर्वी सुरुवात करण्याची या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, सो त्यांनाही जॉईनिंगच्या ऑर्डर जे आहे ते आचारसंहिते लागण्याच्या अगोदरच तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारची अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो जलसंपदा विभागामार्फत. माहिती समजलेली असेल लाईक जरूर करायचा आहे आणि नवीन जर तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. आणि या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील जॉईनिंग संदर्भात तर विचारू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे जे काही तुमच्या कमेंट्स असतील त्या कमेंट्सचं माझ्याकडून मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.